कोणाचाही बाप जरी आला तरी हे मॅटर मी मिटू देत नसतो, असं जरांगे पाटलांनी ठणठणीत सांगितलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि आरोपींचा अजून देखील छडा लागला नाही. कुठेतरी संशय व्यक्त होत आहे, आरोपी का पकडले जात नाहीत? या अनुषंगाने जरांगे पाटलांचं एक स्टेटमेंट आलं आणि त्यांनी सांगितलं हे मॅटर मी मिटू देणार नाही. या मॅटरला कुठेतरी राजकीय वळण लागत आहे. याच अनुषंगाने आता जरांगे पाटलांनी डबल धाव घेतली आहे. एकीकडे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील याच्यावरती ॲक्शन घेतली होती, विजयसिंह पंडित यांनी देखील ॲक्शन घेतली होती.
सर्व आरोपींना अटक तात्काळ झाली पाहिजे. त्यांना मी तीन दिवस देणार. एस पी साहेबांना आत्ताही सांगितलं मी तुम्हाला.
आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती होईपर्यंत माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी लढणार आहे.
तर अजून आरोपी का मोकाट आहेत? याच प्रसंगी आता पुन्हा इथे जरांगे पाटलांनी धाव घेतली आहे. काय म्हणतात ते आपण एकदा नजर टाकू.
तुम्ही किती दाबायचा काय प्रयत्न केला, जसं मी या समाजाला मायबाप मानतो, या समाजाचा मुलगा आहे तसा मुलगा म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी मी आणि या राज्यातला मराठा समाज, तुम्ही पण काय काळजी करू नका. कोणाचा बाप जरी आला ना तरी ते मॅटर मी दबू देणार नाही.
संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यांच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर पसरला आहे आणि या डोंगर पसरल्यादरम्यान सर्व राजकीय मंडळी कुटुंबियांना भेट देण्यासाठी येत आहे. मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ लवकर मिळण्यासाठी ते तिकडे दंग आहेत. मंडळी, आपण जर बघितलं तर कुठेतरी राजकीय इथे वळण लागलेलं दिसत आहे, पण अजून देखील आरोपी मोकाट फिरत आहेत. मंडळी, आरोपी कुठलाही असो त्याला लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि संतोष देशमुख यांना न्याय नक्कीच मिळाला पाहिजे. यावरती आपली कमेंट काय असणार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.